नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविकांच्या वेतनात होणार वाढ, आमदार सरदेसाई आक्रमक. अंगणवाडी सेविकांना न्याय कधी मिळणार? काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पणजी, राज्य विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सोमवार रोजी सुरुवात झाली. दरम्यान विधानसभेत गोवा फॉरवर्डचे अध्यक्ष व आमदार विजय सरदेसाई यांनी अंगणवाडी सेविकांच्या वेतनवाढीच्या मुद्द्यावरून सरकारला घेरले. राज्यातील अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांना इतर राज्याच्या तुलनेत कमी वेतन का दिले जाते, असा प्रश्न आमदार विजय सरदेसाई यांनी विधिमंडळात उपस्थित केला आहे. गेल्या वीस वर्षांपासून कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना योग्य वेतन मिळत नसल्यानं त्यांनी सरकारला जाब विचारला. कर्मचाऱ्यांना कधी न्याय मिळणार, त्यांना योग्य पगार कधी दिला जाणार, असा थेट सवाल विधिमंडळात विजय सरदेसाई यांनी उपस्थित केला. राज्यातील अंगणवाडी सेविका बालविकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची भूमिका बजावतात. मात्र त्यांना मिळणाऱ्या वेतनात गेल्या अनेक वर्षांपासून कोणतीही वाढ करण्यात आली नाही. देशभरात अनेक राज्यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे वेतन वाढवण्यात आले असले तरी गोव्यात मात्र ही वाढ अजूनही प्रतीक्षेत आहे. त्यामुळे सरकार कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप विजय सरदेसाई यांनी केला आहे. आश्वासनाची पूर्तता नाहीच. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी वारंवार सरकारकडे मागणी करूनही योग्य प्रतिसाद न मिळाल्यानं महिलांनी आक्रमक पवित्रा घेत आंदोलन छेडलं होतं. त्यावेळी मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी अंगणवाडी सेविकांचे प्रश्न सोडवू असं आश्वासन दिलं होतं. अनेक वेळा राज्य सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वे वेतनवाढीबाबत आश्वासनाची घोषणा केली होती. मात्र प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झालेली नाही. राज्यातील हजारो अंगणवाडी कर्मचारी अद्यापही वेतनवाढीच्या प्रतीक्षेत आहेत.